नमस्कार मित्रांनो, आपल्या GK with Rushi या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आपण या चॅनलवर जी केच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांची चर्चा करणार आहोत, जे स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी उपयुक्त ठरतील. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हे प्रश्न तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. चला तर मग सुरू करूयात.
स्वागत आहे मित्रांनो आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण खूप महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत जे की तुम्हाला स्पर्धा परीक्षेला मदत करतील. चला तर सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे जिनेवा. दुसरा प्रश्न, हायड्रोमीटरचा वापर कशासाठी केला जातो? तर याचं उत्तर आहे द्रवाची घनता मोजण्यासाठी हायड्रोमीटरचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न पाहूयात, भारतातील सर्वात मोठे वस्तू संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे कोलकाता. पुढचा प्रश्न, इंग्लंडची पहिली महिला पंतप्रधान कोण होते? तर यांचं नाव आहे मार्गरेट थेंचर. नाव अवघड आहे तरी पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, जपानच्या गुप्तचर संस्थेचे नाव काय आहे? जपानच्या गुप्तचर संस्थेचे नाव नाईचो आहे. चेट्टी हा कोणत्या समाजाचा नवीन वर्ष आहे? तर चेट्टी हा सिंधी लोकांचा नवीन वर्ष आहे. भरतनाट्यम हा शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर तामिळनाडू राज्यातील भरतनाट्यम आहे. सुवर्णक्रांतीचा संबंध कोणत्या उत्पादनाशी आहे? तर याचं उत्तर आहे फळ व मध. मित्रांनो, हरित क्रांती कशाच्या संबंधित आहे? कमेंटमध्ये सांगा. पुढचा प्रश्न पाहूयात, लिलीची भूमी म्हणून कोणत्या देशाला ओळखतात? तर याचं उत्तर आहे कॅनडा. दुसरा प्रश्न, राष्ट्रीय डॉल्फिन संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे पटना. आपण याच प्रकारचे नवनवीन प्रश्न पाहणार आहोत. आपण वन लाईनरचे टोटल दहा व्हिडिओ टाकणार आहोत. दहा व्हिडिओमध्ये तुमचे जवळजवळ शंभर प्रश्न कव्हर होतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळेवर मिळू शकतील. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.